तब्बल 14 वर्षांच्या संघर्षपूर्ण पाठपुराव्याला यश येत असून 2009मध्ये मीरा भाईंदरवासियांना दाखवलेलं स्वप्न पूर्णत्वास येत आहे. या डिसेंबर अखेर दहिसर ते काशीमीरा या मार्गावर मेट्रो सुरू करण्याचं नियोजन असून मीरा भाईंदरवासियांसाठी हा एक आनंदाचा क्षण असेल, असं प्रतिपादन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलं आहे. दहिसर ते काशीमीरा या मेट्रो मार्गाच्या पाहणी दौऱ्यात ते बोलत होते. त्यांच्यासोबत महामेट्रोचे अधीक्षक अभियंता आणि तंत्रज्ञ सल्लागारांची टीम होती. यावेळी बोलताना श्री सरनाईक यांनी सन 2009मध्ये जेव्हा या भागाचा लोकप्रतिनिधीमधून निवडून आलो, त्यावेळेस मी देखील नागरिकांना मेट्रोचं स्वप्न दाखवलं होतं. तत्कालीन प्रस्थापित पुढाऱ्यांनी आपल्या घोषणेची त्यावेळेस खिल्ली उडवली होती, परंतु गेल्या 14 वर्षांमध्ये सातत्याने पाठपुराव्याला यश आलं. सन 2014मध्ये जेव्हा युती सरकार स्थापन झालं, तेव्हा तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्या सहकार्यामुळे दहिसर ते काशीमीरा या मेट्रो प्रकल्पाच्या कामाला गती मिळाली. लवकरच हा मार्ग सुरू झाल्यानंतर मीरा भाईंदर वासीय मेट्रोने थेट अंधेरीपर्यंत जाऊ शकतील, असा विश्वास श्री सरनाईक यांनी व्यक्त केला. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.